एक एक जण म्हणजे भास्करराव काय, सुषमाताई काय, गीते साहेब काय, त्याच्यानंतर आता सुद्धा ज्या घोषणा दिल्या, हे सगळे आपले तोफगोळे आहेत. मला भाषण करायची गरजच नाहीये. हे असे एक एक तोफगोळे त्यांच्यावरती आदळल्यानंतर फक्त गुहागर कशाला, महाराष्ट्रामध्ये शिल्लक नाही राहणार आहेत. आणि भास्करराव, तुम्ही मगाशी बोलताना बोलले होते की त्यांचे भाजपाचे शीर्षस्थ नेते त्यांच्यावरती काहीतरी बोलतायत, आणि मी तिथे बोललो होतो की भारतीय जनता पक्ष म्हणजे आता जो भाडोत्री जनता पक्ष झालाय त्याचं सध्या शीर्षासन सुरू आहे, म्हणजे खाली डोकं वर पाय. आता तुम्ही इथे म्हणालात कोणतरी तुम्हाला नाचा म्हणालं, म्हटलं हे नाचा बोलणारे यांचा दिल्लीत मुजरा आणि गल्लीत गोंधळ सुरू आहे. हे हुजरे आहेत, या हुजऱ्यांकडे लक्ष देऊ नका. यांना काय नुसतं मराचं बोट चाटवलं किंवा कोपराला गुळ लावला की हे शांत बसणार. आपण यांना इतके वर्ष पाहत आलो, यांच्याकडे लक्ष सुद्धा देऊ नका, कारण आपली लढाई त्यांच्याशी नाहीच आहे. भाडोत्री जनता पक्षाकडे माणसं शिल्लक नाही राहिली म्हणजे आपलीच फोडून त्यांना गद्दारीचं दूध पाजून आपल्यावरती सोडतायत ते. म्हणजे एवढे हे नीच आहेत की त्यांना माहित आहे की उद्या जर का मारामारी झाली तर यांच्या यांच्यात म्हणजे आपल्या आपल्यात होईल. या भाडोत्री जनता पक्षांचे कपडे साफ, त्यांच्या अंगावर डाग पण उडणार नाही, म्हणजे रक्त आपलं सांडलं जाणार. पण दुर्दैवाची गोष्ट अशी की त्यांना नाही कळत आहे.